फलटणचे नाईक निंबाळकर घराणे, रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यातला राजकीय संघर्ष आत्ताच्या घडीला सगळ्यात चर्चेचा विषय आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी घेतलेली सभा, त्यात दाखवलेलं प्रेझेंटेशन आणि दुसऱ्या दिवशी रामराजेंची पत्रकार परिषद यामुळे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या राजकारणात यावरून चर्चेंना पेव फुटले. फलटणमध्ये महिला डॉक्टरच्या आत्महत्येनंतर इथलं राजकारण अधिकच तापलं आहे आणि म्हणूनच या दोन नाईक निंबाळकरांच्या राजकीय संघर्षाचा इतिहास काय आहे हे आपण या व्हिडिओत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. रामराजे आणि रणजितसिंह यांच्यातील राजकीय वादावर बोलण्यापूर्वी फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्याचा इतिहास समजून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजी या फलटणच्या निंबाळकरांच्या घरातील, शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाई या सुद्धा निंबाळकरांच्याच घरातील. एवढंच नाही तर शिवाजी महाराजांची कन्या ही निंबाळकरांच्याच घरात दिलेली होती. अशा प्रकारे भोसले घराण्याशी सोयरीक असणारं निंबाळकर घराणं, नाईक ही उपाधी सैन्याचं प्रमुख म्हणून काम करणारी केलेली अनेक घराणी ही उपाधी लावतात, त्यामुळे हे नाईक निंबाळकर. तसं यांचं आडनाव पवार, पण फलटण जवळच्या निंबळक गावातून हे येत होते म्हणून त्यांचं निंबाळकर असं नाव पडलं. अनेक वर्ष त्यांनी आपली घराणी टिकून ठेवली, आपली संस्थानं टिकून ठेवण्याचं काम केलं. याच घराण्यातील रामराजे नाईक निंबाळकर. तसा पंजोबांपर्यंत रामराजे नाईक निंबाळकरांचा आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा संबंध दिसत नाही, मात्र हे दोघेही आडनाव बंधू असल्याचं लक्षात येतं. आम्हीच खरे नाईक निंबाळकर असा दावा दोन्ही बाजूंनी होतो. रणजितसिंह मागे एकदा म्हणाले, रामराजे हे बिन लग्नाची अवलाद, मी ओरिजिनल नाईक निंबाळकर. तर रामराजेंचं आत्ताचं वक्तव्य आहे, तुमचं आमचं नाव एक आहे हेच पाप आहे, सत्तावीस पिढ्यांची आबरू घालवली. इतिहासातील फलटणचं हे एक नाईक निंबाळकर घराणं सातशे वर्ष आपली सत्ता टिकवून होतं असं म्हणतात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी ज्या जहागिऱ्या अस्तित्वात होत्या त्यापैकी हे एक घराणं. करमाळ्यातील देवीचं मंदिर ज्यामध्ये सैराटची शूटिंग झालेली होती ते मंदिरही याच निंबाळकर घराण्याने बांधलेलं होतं. हे घराणं रामराजेंचं. भोसले घराण्याशी सोयरीक असलेल्या आणि फलटण संस्थान ताब्यात असणाऱ्या या नाईक निंबाळकर कुटुंबाशी थेट संबंध रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा नाही. तसा तर हा संघर्ष पंचवीस तीस वर्षात रामराजे विरुद्ध हिंदूराव यांच्यातला. हिंदूराव हे रणजितसिंह यांचे वडील. एकोणीसशे शहाण्णवला ते साताऱ्यातून शिवसेनेकडून खासदार म्हणून निवडून आले. त्यांच्यातला आणि रामराजे यांच्यातला कृष्णा खोऱ्याच्या सिंचन प्रकल्पाच्या श्रेयवादाचा लढा होता. नंतर तो क्षीण झाल्याचं पाहायला मिळालं होतं. पण दोन हजार एकोणीस साली कुणालाही हिंदूराव यांचे पुत्र रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भाजपमध्ये जातील आणि माढ्याची खासदारकी लढवतील असं वाटत नव्हतं. त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते. ते भाजपच्या तिकिटावर लढले आणि शरद पवारांनी जिंकलेली माढा लोकसभा त्यांनी ताब्यात घेतली. इथून पुढेच देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या ताकदीमुळे त्यांचं फलटणमधलं प्रस्थ वाढलं आणि ज्या रामराजेंनी पंचवीस तीस वर्ष आपल्याकडे ज्या फलटणची नगर परिषद एक हाती ठेवली, कृष्णा खोऱ्याचं मंत्रीपद जेव्हापासून सुरू झालं तेव्हापासून बराच काळ स्वतःकडे ठेवलं. लाल दिवेची गाडी हटत नाही असं त्यांच्याबद्दल बोललं जायचं. मंत्रिपदापासून ते विधान परिषदेच्या सभापती पदापर्यंत अनेक राजकीय पदं भूषवत त्यांनी वेळोवेळी आपली राजकीय ताकद दाखवून दिली. त्या रामराजेंना नव्याने खासदार झालेल्या रणजितसिंह यांनी शह द्यायला सुरुवात केली, आपली ताकद वाढवली. ही लढाई स्थानिकला अनेक पातळ्यावर दोन गटात तयार झालेली आहे. एकमेकांवर वैयक्तिक टीकेपर्यंत ती पोहोचते. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस यामध्ये माढ्याचे खासदार राहिलेल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांना दोन हजार चोवीसच्या लोकसभेला पराभूत करण्यासाठी रामराजेंनी पूर्ण ताकद लावली होती आणि शेवटी त्यांचा पराभव झाला. या सगळ्यात दोन्ही बाजूंनी फलटणचा विकास करण्यावरून प्रत्येकाचे आपापले दावे असले तरीही फलटणचा हवा तितका विकास न झाल्याचं तिथल्या स्थानिकांचं मत आहे. शिवाय बारामती जवळ असल्याने नेहमी बारामतीसोबत त्याची तुलना होत राहते. त्यामुळे लोकांच्या बोलण्यातून या राजकीय घराण्यांनी सत्ता भोगणे आणि आपली सत्ता टिकवणे एवढंच केलं, म्हणावा तेवढा विकास झाला नाही हे नेहमीच ऐकायला मिळतं. मंडळी, तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं? कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.